महालक्ष्मी मंदिर चौकात सिग्नल झाले चालू, आता अपघाताचे प्रमाण कमी होणार का?
सोलापूरकर JanadarpanNews चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी प्रतिनिधी दत्ता केरे. मी सध्या उभा आहे सोलापूर अक्कलकोट राष्ट्रीय महामार्गावरील महालक्ष्मी मंदिर चौकात. कालच या चौकात सिग्नल बसवण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, आज वाहतूक शाखेच्या वतीने या ठिकाणी सुरळीत असं सिग्नल लावून कामाला सुरुवात झालेली आहे. वाहतूक शाखेचे सर्व कर्मचारी व त्याचसमवेत महापालिकेच्या वतीने या ठिकाणी सिग्नल लावून वाहतूक चालू आहे.
महालक्ष्मी मंदिर चौकात सिग्नल चालू झाले, आता अपघाताचं प्रमाण कमी होणार का? सोलापूर अक्कलकोट राष्ट्रीय महामार्गावरील महालक्ष्मी मंदिर चौकात मागील काही महिन्यांपूर्वी काही नेते मंडळींनी आंदोलन करीत सिग्नल बसवण्याची मागणी केली होती. प्रशासनाने याकडे लक्ष देत या चौकात सिग्नल सध्या बसवले, सिग्नल चालू देखील करण्यात आले. आता या चौकात सिग्नल बसवल्यामुळे वाहतूक करणाऱ्या नागरिकांना आता तरी शिस्त लागेल अशी आशा प्रशासनाला आहे. या चौकात सिग्नल बसवलेत, मात्र यापुढे या चौकात अपघाताचं प्रमाण कमी होईल का याकडे आता सर्वसामान्यांचं लक्ष लागलंय. आता याबाबत सर्वसामान्यांचं नागरिकांचं काय मत आहे ते पाहूयात पुढील भागात. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.